नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 13 सप्टेंबर 2025, दुपारचे वाजले आहेत 2:45 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील टोमॅटो मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 2:45, 3 वाजलेले आणि सध्याची परिस्थिती बघताय, दोन लाईन लागलेले आहे मंडीमध्ये आणि व्यापाऱ्यांनी खरेदी सुरू केलेली आहे आज. बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. थोड्याच वेळात आपण प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ 20 किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील. हे बादडानं झालं का हो?
बादड दुसरं काय सांगू?
हा.
माग नॉक करू ते.
ते मागत होते.
71.
171.
मग समजून घ्यायचं आपण. आता तुम्ही ते तर म्हणले, मी तर लय मागताय मग. बरोबर आहे ना?
171 मीडियम. कुठले शेतकरी?
रेडगाव.
रेडगाव. कशी प्लॉटची परिस्थिती?
संपला खेळ, काय राहिलं?
संपला खेळ. बाजारातही संपला, दुई नाही संपवला.
डायरेक्ट बोलणार राहत नाशिक राहतो मागे त्याला आम्ही लय बेकार बोलणार.
हा.
80 कॅरेट.
काय लावायचं?
लावा ना व्यवस्थित.
सांगा तुम्ही.
लावा 250 रुपये.
250 रुपये.
आम्ही कुठं 300 सांगितलं, 250.
मला असाच आहे का?
ते मासा शेवटचं कॅरेट, कोणचं कॅरेट काढायला इडच.
भाऊ. 230 रुपये लागेल खाली करायला. मी स्वतः येईल पहिले बोलून घेऊ पहिले मला असंच निघालं.
लावा ना, 20 रुपये का नका पाहू तुम्ही बी आता.
इडून द्यायला काय नाही, मी देईल, पण 10-20 कमी होतो, त्यात मजा नाही राहत.
मग इकडून 270.
मग ते तर गमत नाही ना, ते तर जमत नाही ना आपल्याला. असा विषय ना बोलच्या वाकलं
माल तुम्ही पाहून घ्या ना, माल एक्सपोर्ट आहे.
मला असाच आहे ना.
टोटल माल असा आहे.
चला मी मी येतोय स्वतः.
आर्यमान 108.
अरे माल.
कुठला आहे माल?
मी येतोय स्वतः.
सावरगाव.
मी स्वतः येतोय तर स्वतः येतोय बोल ना. नाही मी जात नाही कधी बसून गाडी बोलीच वक्कल म्हणून मी येतो.
41 करा.
इडून द्यायला काय तुम्ही 250 नाही, तुम्ही 70 मागा, 70 मागा द्यायला 70 देईल, त्याला महत्व नाही.
तुम्ही सांगा, येऊ राहील म्हणूनच म्हणतो 41 करा.
मी येतोय स्वतः खाली करा, चालेल, स्वतः खाली करा.
हा, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
चला.
म्हणून 41 करा.
35.
अहो, सोनं आहे.
हा, सोनं म्हणून तर सांगितलं, म्हणून तर मी बोललो, म्हणून तर मी रिटर्न मी स्वतः येऊ राहिलो, कारण
म्हणून हा.
दुबई का गुवाहाटीला? बर, लावले ते किती? 300? नाही नाही, किती लावले खरं? किती लावले? 300. बर, आर्यमान, आर्यमान आहे का? बर, कुठले? डोंगरगाव. ओके. तीन मागितले.
2 मिनिटं बाबा.
250 ना? बरं, 250 ना मागितले आर्यमान. किती लावले हो? किती लावले? 41. 241, 200. काय मागितलं तर? काय मागितलं? PS Guwahati 261.
अरे माने का?
अरे माने.
कुठला आहे माल?
उंबरखेड.
उंबरखेडचा. किती कुठं आहे? पहिलाच आहे. बर, कसा आहे प्लॉट?
चांगला आहे.
या दुईमुळं काही प्रॉब्लेम, काय अडचण नाही. ओके, 261.
काय असं नसेल.
किती खर्च आला तरी? किती प्लॉट आहे आपला?
कोणता आपला? 1.5 बिघाचा.
1.5 बिघ्याचा. किती साधारण किती खर्च आला आतापर्यंत? पहिला कुठं आहे ना तुमचा?
हा, पहिला दारा, दुसरा दारा, तिसरा दारा.
तरी एक अंदाज.
साधारण आता समजा मिनिमम खर्च आमचा 1 लाख ते 1.5 लाख रुपये खर्च.
1.5 बिघ्याला?
1.5 बिघा.
बरोबर आहे. म्हणजे चालू होईपर्यंत?
चालू होईपर्यंत.
तिथून पुढं तर खर्च चालूच राहतो आपला.
तिथून पुढचा खर्च तर 100% जास्त राहतो.
चालूच राहणार आहे.
कारण आता तोडाई, भाडं.
बरोबर आहे. किती रुपये कॅरेट आहे तोडायचं?
तोडायचं ते आम्ही 20 म्हणतोय, लेबर 25 म्हणतोय.
लेबर 25च घ्या आता शक्यतो. 20 रुपये कोणी राहिलंच नाही आता, 25 घ्या.
म्हटल्यानंतर यंदा तो 5 रुपये खर्च गाडी भाग 15 होतं, ती 3 रुपये वाढवायचे विचारात आहे.
वाढला. आणि गाडी भाडं? <laughs> म्हणजे 18 रुपये करायचं.
म्हणजे डिझेल तर आहे तिथेच आहे.
हा.
नाही नाही, डिझेल आहे तिथे. मोदी सरकारनं डिझेल तोच भाव ठेवला, पण सर्वसामान्यांना परवडत नाही असे त्यांनी भाव वाढून दिले आम्ही.
बरोबर. कांद्याची वाईट परिस्थिती झाली, टोमॅटोची वाईट परिस्थिती झाली.
कधी सुधारलं? आम्ही तुम्हाला विचारून राहिलो.
<laughs> शेट, काय आहे? कधी सुधरेल?
आमच्या आता थोडी कशी समोर मार्केट.
नाही, नाही, काय मी रिअल कंडिशन सांगतो का ही परिस्थिती खूप कठीण आहे. ही परिस्थिती सुधारण्यासाठी तर सगळ्यांनी एकत्र यावं लागेल.
बरोबर आहे.
कारण व्यापारी समजा दोन लाईनी झाल्या, तीन तीन लाईनी होऊन जात्या, मग बाजारभाव चालू होतो. अंदाज घेत्या का नंतर मार्केट काल 300पर्यंत गेलं. सुरुवातीला 180च्या आत त्यांनी लोकल खाली केले. 250 रुपये सुरुवातीला एक्सपोर्ट खाली केलं लोकांनी, नंतर 280, 85 झालं. म्हणजे आवकचा विषय आहे आणि आवक म्हटल्यानंतर आम्ही काय करायचं? आलेला माल वेळेवर खाली केला तर सर्व शेतकऱ्यांना पैसे सारखे. काही जातो 150-200 रुपयाने एकूण आणि काही नंतर विकतो 250 रुपये.
250 रुपये.
म्हणजे असं भेदाभेद नाही व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
मग सर्वसामान्य माणसाची 100% पिळवणूक आहे.
बरोबर आहे.
मग 1:30 वाजता जो मला मंडीत येतो ना, तर त्यालाही तोच रेट दिला पाहिजे.
बरोबर आहे.
3 वाजता मंडीत येतो तोच रेट पाहिजे. अशी मंडी तास तासाला बदलते का? हा.
बरोबर.
मंडी तासाला तर नाही ना बदलायला पाहिजे. ज्या दिवसाला भाव फुटला तो शेवटपर्यंत पाहिजे.
बरोबर आहे.
याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
नाही, प्रयत्न तर चालूच आहे आता आपले, दिवसेंदिवस दररोज व्हिडिओ राहतात.
विनंती करा, आज जो मार्केटमध्ये जो रेट फुटला तो संध्याकाळी 9 वाजेपर्यंत त्या रेटमध्ये ठेवा.
बरोबर.
फार झालं तर आवक तुमचं किती वाढतं? ज्या दिवशी आवक वाढतं त्या दिवशी आम्हाला माहिती आहे मार्केट तुम्ही कमी करणार आहे.
हा हा
पण कमी झाल्यावर मग कुठं 400 रुपये का नेलं नाही मग काल?
हा हा, बरोबर आहे. काल नाही गेलं एवढं वरती, थोडं 10-20 न सरकलं फक्त.
बघा.
नाही, काय नाही.
कमी पडणार कारण खर्च खूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही सांगा, म्हणजे आम्ही त्या रेंजमध्ये आहे का नाही आमच्या मनात आहे. कारण काय झालं आता मन ओळखायची इच्छा आहे.
माझ्याकडे पण टमाटे आहे.
सांगा.
बरोबर आहे.
तुमचं सांगा, तुम्हाला काय चालू?
पलटी आहे, सुरुवातीची गाडी उतरलोच आहे. पेमेंट कॅश राहतं आपलं. 241 रुपयाला जा आणि खाली.
बरोबर आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडला, गुवाहाटीला भरला का लोक?
आम्ही काय भरायचं? बांगला भरायचं का लोकल भरायचं का अजून त्याच्या खालची कोणती मंडी ती भरायची, काहीच कळायला मार्ग नाही. म्हणजे तिकडे एनर्जी किती लॉस होती आमची.
बरोबर आहे ना.
सरलाट भरलं तर म्हणशील मीडियम आलं.
मीडियम आलं त्याच्यामध्ये.
ओके.
भरायचं काय आपण?
प्रश्न आहे प्रत्येका पुढं. घेतलं भाऊ का रे?
280, 81 रुपये.
81 एक्सपोर्टला?
नाही, गुवाहाटी.
गुवाहाटीला ना? बर, कोणी?
MM वाले.
MM. बर, किती झाली रे भाऊ? काय मागितलं तर का?
171.
171. बर.
म्हणलं 250.
250. कुठले शेतकरी? हिंगणवेडा का? किती कुडा?
आहे आता दहावा बारा.
बर, सेट लाल का?
150 रुपये.
150.
मीडियम माल लाल है.
किधर की मंडी?
अमरो.
अमराव. 150 रुपया.
ते सर मग एकच होतं आता काय.
काय हेरा फेरी केली ना.
मी घेतलं काय आणि त्यानं घेतलं काय? काय रे बाबा?
150 लावले तर.
घर काय मामला आहे ना, बरोबर आहे ना? लाल नाही, पाचव्या दिवशी कुठलं काय माऊली?
मीडियम माल है.
तुम्ही लावून द्या व्यवस्थित. मी तुम्हाला 200 रुपये सांगितलं, तुम्ही फायनल फायनल.
झाली किती आहे?
एक सला कर दे, एक सला.
80 झाली, 80 80 झाली.
ठीक
161.
लोकल पेमेंट आपलं घिगी वाला काम नाही माझ्याकडे.
71 फायनल है, पलटी होने का भाव बोल रहा
बाबा, हमच्याकडे एक बार जाएंगे, दोबारा आएंगे, ऐसा काम है.
पलटी होने का भाव बोल रहा मैं.
शेतकरी बाबा, एक बार जाएंगे ना आमच्याकडे, दोबारा आएंगे.
उधर जाके फिर लफड़ा नहीं उधर जाके फिर लफड़ा नहीं चाहिए.
किडका गोल्टी.
हाँ, किडका गोल्टी कट. हे बघ, गोल्टी मागे छाटून आणले.
कल एकच आहे.
हा, एकच
दुबई.
नाही नाही, दुसरं अजून चौथं कॅरेट पाहून घ्या.
200.
नाही होणार. काय असेल तो ना.
बाबा, बारीक निघाल ते दाखवायची नका दाखवू लोकांना, ते कॅरेट दाखवा.
माऊली, किती लावले याचे? का हो? किती लावले याचे? नाही नाही, 51, 251.
अरे झाले ना, तर याची डबल पावती देईल, डबल जा फक्त.
किती लावले का? किती लावले?
जा हो यार, म्हणजे
चाललंय ना अजून अजून यावर चालू आहे.
पाठवले 200.
म्हणणं आहे 221 लाव, तिथे जाऊन कमी होईल म्हटलं. हे पक्के पक्केची पावती आणि आपले घरचे माणसं आहे म्हणून आपल्याला चला.
201 ची पावती. आमच्याच गावचे ते.
चला चला, उभं उभं.
गुळणी नका करू. एकच करून घ्या. गुळणी धरूच नका अजिबात.
201 करेल.
21 21 लावतो पण तिथे जाऊन कमी होईल.
75 जाळी, 75 75.
और ये
दोन नंबर कमी एक रुपये नाही. जे इथं लिहिलंय ना तेच नाही.
मी 21 ची देतो तुम्हाला.
201.
हा नाही, हा एक रुपये सुद्धा कमी नाही होणार.
काकाजी, काय मागितलं? काय मागितलं?
जाने वाला बोल.
जाने वाला ही बोला.
आमच्याकडे असे 10-20 कमी जातात.
एक किती दिले?
चले.
ही 261 रुपये.
61. जय महाराष्ट्र. 261.